त्यांचा उल्लेख बाबूरावजींनी मुद्दाम माजी माजी केला नाही नाही, पण एवढा भर माजीवर द्यायचं कारण नव्हतं. दोनदा म्हणलं. आता काय रा-, राजकारणामध्ये आम्हालाही माजी करण्याचा प्रयत्न अनेकांनी केला व्यासपीठावरच, पण काय जमलं नाही. अच्युतरावजी, राजेश घोडे आमच्या बरोबर होते, परंतु हे सगळे मान्यवर इथं बसलेले तिघ जण, त्यांनी आम्हाला माजी करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी काय म्हणजे, म्हणजे ज्याला म्हणतात ना ईश्वराच्या मनात जे असतं तेच होतं. शेवटी कुणी काही प्रयत्न करो त्याला जाणीव असते. हो, काय थोडक्यात काय, एक मताने झालं तरी आमदारच आणि एक लाखाने झालं तरी आमदारच, त्याला काय, त्याला फरक नसतो. होणं महत्वाचं आहे. या मतदारसंघातल्या जनतेनं पाचव्यांदा मला आमदार होण्याचा मान दिला, हे बाबुरावजी सहजासहजी घडत नाही, हे तर मान्यच करायला पाहिजे. नाहीतर ह्या माजलगावची परंपरा आहे, एकदा आमदार झाला की घरी, परत त्याचं नावही निघत नाही कुठं.